नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Competitive Exam Preparation with Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा पत्र पाहणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यातर्फे हे पत्र देण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पत्रामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असा TET संदर्भाचा डाटा हा देण्यात आलेला असून या ज्या विद्यार्थ्यांचा TET किंवा ज्या शिक्षक मित्रांचा TET पात्रता परीक्षा ही ज्यांनी पात्र ठरले नाही आणि त्यांनी सेवेमध्ये सध्या विना TET असूनसुद्धा आहेत, त्यांच्याकरिता अत्यंत धक्कादायक म्हटलं तरी चालेल, परंतु योग्य अशी नियमावलीनुसार चालणारी प्रक्रिया आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये विषय हा दिलेला आहे शिक्षक पात्रता परीक्षेच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत आणि यांच्या शिक्षक पात्रता परीक्षेची पडताळणीही होणार आहे. ती कशामुळे याविषयीची माहिती घ्यायची असेल तर उपरोक्त विषय या अन्वये पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा ही अनिवार्य करण्यात आलेली आहे, हे आपल्या सगळ्याला माहीतसुद्धा आहे आणि याचा शासन निर्णय हा 23/8/2013नुसार आहे. तर त्यामुळे किमान ही जी परीक्षा आहे ती एकदा शासनामार्फत घेण्यात येईल असे त्यामध्ये देण्यात आलेला असल्यामुळे त्यानुसार 2013, 2014, 2015, 2017 आणि 2018मध्ये या परीक्षेचे आयोजनही करण्यात आलेले होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये 3, 4, 5 वेळा तरी ह्या परीक्षेचे आयोजन झालेले आहेच. तर शासन निर्णय 13/2/2013नुसार निर्गमित झाल्यापासून नव्याने नियुक्ती करावयाच्या प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षकांना ही TET परीक्षा पात्र होणे अनिवार्यच आहे, हे आपल्या सगळ्याला माहीत आहे जवळपास. तर आता आपण महत्त्वपूर्ण मुद्दा घेऊया की या शासन निर्णयामध्ये हा मुद्दा सांगितलेला आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या ज्या शिक्षकांची म्हणजे पहिली ते आठवीमध्ये शिक्षक पदावर 13/2/2013 नंतर नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आता तुमच्यापैकी काही जे शिक्षक मित्र 13/2/2013 या तारखेनंतर जर 14 तारखेला सुद्धा ते नियुक्त असतील, म्हणजे 14/2/2013ला सुद्धा जरी ते नियुक्त असतील तरीसुद्धा त्यांना 30/3/2019 पर्यंत ही शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही उत्तीर्ण नसाल तर तुमच्या शिक्षकांच्या सदर सेवा या संपुष्टात करण्यात याव्यात असे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहे. थोडक्यात तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की 13/2/2013 नंतर ज्या ज्या शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे आणि ती 30/3/2019 पर्यंत असलेली शिक्षक पात्रता परीक्षा ही यांना उत्तीर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे आणि जे उत्तीर्ण नाही आहेत त्यांना या पदावरून काढून टाकण्यात येणार आहे. तर यांची सेवा संपुष्टात करण्यात येणार आहे. तर तुम्हाला ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट ही प्राप्त झालेलीच आहे. तर ही अपडेट कशा पद्धतीने झालेली आहे आणि यानुसार म्हणजे यांची कागदपत्र पडताळणी केली जाणार आहे, कारण बऱ्याच तक्रारी यांना अशा प्राप्त झाल्या की यामध्ये बनावट कागदपत्र किंवा इतर काही गोष्टीमुळे हे परत एकदा यांचं जे कागदपत्र आहे ती पडताळणी करणार आहेत. परंतु ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की आता ज्या शिक्षक पात्रता परीक्षा याला महत्त्व हे अत्यंत वाढणार असून, कारण शिक्षक पात्रता परीक्षेनुसार 2013पासून जी ही 13/2/2013पासून परीक्षा राबवण्यात आलेली, तर याला 30/3/2019पर्यंत ज्या शिक्षक मित्रांनी आता सेवेत असताना सुद्धा उत्तीर्ण झाले नाही आहेत त्यांची सेवा तर संपुष्टात येणारच आहे. परंतु आता इथून पुढे कुठल्याही शिक्षक पदावर तुम्हाला लागण्याकरिता 1 ते 8च्या तुम्हाला ही शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं हे अनिवार्यच आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला टेट एक्झामसुद्धा देणंही गरजेचं आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म कधीही भरला नाही किंवा ज्या विद्यार्थी मित्रांनी टेट एक्झाम ही दिलेली आहे परंतु त्यांना योग्य मार्क्स मिळाले नाही किंवा जे भविष्यात देण्याचा विचार करत आहे त्या सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्या अभ्यासावर मॅक्झिमम फोकस करावा आणि येत्या परीक्षेकरिता तयारी करण्यास सुरुवात करावी. बाकी तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, आपण त्याला सोल्युशन देण्याचा प्रयत्नही करणार आहोत. धन्यवाद.